कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांनी नुकतेच खेड आणि दापोली तालुक्याचा विस्तृत दौरा केला आहे. या दौऱ्यात त्यांनी दोन्ही तालुक्यांमधील विविध जागृत देवस्थानांना भेटी देऊन आशीर्वाद घेतले. खेड येथील एका प्रसिद्ध देवी मंदिरात त्यांनी सर्वप्रथम दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी दापोली तालुक्यातील श्री जानाई आईच्या मंदिरात मनोभावे पूजा केली. दापोली शहरातील वॉर्डमधील काही महत्त्वाच्या मंदिरांनाही त्यांनी यावेळी भेटी दिल्या. स्थानिक कार्यकर्त्यांशी आणि नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. बेटकर यांच्या या दौऱ्यामुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आणि उत्साह संचारला असून आगामी काळात पक्षाची ताकद आणखी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यावेळी त्यांच्यासोबत दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर, खेड तालुक्याचे तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ, विभाग प्रमुख सागर मोगरे आणि विभाग प्रमुख किरण मोरे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षवाढीसाठी आणि स्थानिक समस्या जाणून घेण्यासाठी बेटकर यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे.